जनावरांचा बाजार सुरू करून कोरेगाव बाजार समितीने शेतकरी हिताला प्राधान्य दिले. आमदार शशिकांत शिंदे जनावरांच्या बाजाराचे मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन. कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीला नवीन दिशा देण्याचे काम सभापती ॲडव्होकेट पांडुरंग भोसले यांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळ व अधिकारी कर्मचारी करत आहेत. शेतकरी हितासाठी बाजार समिती कायम काम करत असून तिचा राज्य पातळीवर गौरव होतो, ही निश्चितच अभिमानास्पद बाब आहे. जनावरांचा बाजार पुन्हा नव्याने जोमाने सुरू करून शेतकऱ्यांना त्यांनी न्याय देण्याचे काम केले आहे, असे गौरवोद्गार माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांनी काढले. कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात कोरोना काळ तसेच लंपी या आजाराच्या प्रादुर्भावामुळे बंद असलेला व काही अंशी विस्कळीत झालेला जनावरांचा बाजार पुन्हा एकदा नव्याने जोमाने सुरू करण्यात आला असून त्याचे उद्घाटन आमदार शशिकांत शिंदे यांच्या हस्ते सकाळी अकरा वाजता श्रीफळ वाढवून झाले. त्याप्रसंगी गीताई मंगल कार्यालयात शेतकरी, व्यापारी व ग्रामस्थांशी संवाद साधताना आमदार शिंदे बोलत होते. सहाय्यक निबंधक सहकारी संस्था प्रीती काळे, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती बाळासाहेब संस्कार पाटील, राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, कोरेगाव तालुका कार्याध्यक्ष श्रीमंत दादा झांजुर्णे, सभापती ॲडव्होकेट पांडुरंग भोसले, उपसभापती दिलीपराव अह अहिके अहिरेकर, माजी सभापती अजय बापू कदम, जयवंत घोरपडे, सचिव सं संताजी यादव आणि संचालक मंडळातील सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार शिंदे पुढे म्हणाले की जनावरांच्या बाजारांच्या उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत माझ्या हस्ते करण्यात आले, याचा विशेष आनंद आहे. जनावरांच्या बाजाराच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना आपल्या जनावरांची खरेदी व विक्री करण्यासाठी कोरेगाव या तालुक्याच्या मुख्यालयात सुविधा उपलब्ध झाली आहे. बाजार समितीच्या नियंत्रणाखाली योग्य अचूक व्यवहार होणार असून शेतकऱ्यांची कोणतीही प्रकारची फसवणूक होणार नाही. त्याचबरोबर बाजार समितीच्या उत्पन्नामध्ये निश्चितच वाढ होणार आहे. बाजार समितीने उत्पन्न वाढीचे नवनवीन उपक्रम हाती घ्यावेत, त्याला सर्वतोपरी सहकार्य केले जाईल, अशी ग्वाही आमदार शिंदे यांनी दिली आहे. खासदार शरद पवार यांनी संपूर्ण देशातील विशेष करून महाराष्ट्रातील शेतकरी वर्गाला कायमच न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. त्याच पावलावर पाऊल टाकत माथाडी कामगाराचा पोरगा म्हणून शेतकरी बांधवांच्या कष्टाला आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीला न्याय देण्याचा प्रयत्न म्हणून मी स्वतःहून करत आहे. आज या भव्यदिव्य अशा बाजारपेठेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची आर्थिक उलाढाल होईल. या पुढील काळात देखील शेतकरी वर्गाला चांगली सुविधा उपलब्ध करून देण्याची प्रयत्नशील असेल, असा विश्वास आमदार शिंदे यांनी व्यक्त केलाय. सचिव संताजी यादव यांनी स्वागत केले. प्रास्ताविकात त्यांनी बाजार समितीच्या नवनवीन उपक्रमांची माहिती दिली. त्याचबरोबर सरसकट आले खरेदी विक्रीबाबत कोरेगाव बाजार समितीने संपूर्ण राज्यात पहिल्यांदा जाहीरपणे भूमिका घेतली. बाजार समितीच्या या उत्कृष्ट कार्याची राज्य सरकार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दखल घेतली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सिल्लोड येथे पणन मंत्री अब्दुल सत्तार व माजी खासदार राजू शेट्टी यांनी कोरेगाव बाजार समितीचा गौरव केला असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमास जिल्हा मजूर फाउंडेशनच्या माजी संचालक श्रीमंत भाऊ झांजुर्णे, नानासाहेब भिलारे, अजित भोईटे, किशोर बर्गे, संजय पिसाळ, नगरसेवक हेमंत बर्गे, प्रीतम बर्गे यांच्यासह तालुक्यातील व्यापारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.